समचरण दृष्टी विटेवरी साजिरी तेथे माझी हरिवृत्ती राहो. या एकाच चरणामध्ये तीनही प्रकारचं मंगलाचरण कसं आहे याचा विचार आपल्याला आता पाहायचा आहे बरं का. पहिल्यांदा नमस्कारात्मक मंगलाचरण. नमस्कारात काय असतं? <clears throat> नमस्कारामध्ये आपण काय करतो? आपलं मस्तक देवाच्या चरणाच्या ठिकाणी ठेवतो. देवाच्या चरणावर मस्तक टेकवणं याला आपण देवाला केलेला नमस्कार म्हणतो. पण नमस्कारात नुसतं डोकंच टेकवायचं असतं की मनही तिथं गेलं पाहिजे? कसं आहे, नुसतं नमस्कार करत असताना डोकं टेकलं, आत्ताच्या उदाहरणासारखं होतं, पाय लावायचा आणि पुन्हा पाया पडायचं, तिथं मन पायावर गेलेलं आहे का? पायावर गेलं नाही, त्याला नमस्कार म्हणत नाहीत. नमस्कार कशाला म्हणतात? नमस्कार करत असताना मन देवाच्या चरणाच्या ठिकाणी जाणं पहिली गोष्ट महत्त्वाची आहे बरं का. आणि तेथे माझी हरी वृत्ती राहो. तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुझ्या चरणाच्या ठिकाणी माझी वृत्ती राहू दे. आणि चरणाच्या ठिकाणी वृत्ती म्हणजे मनाची वृत्ती, म्हणजे मन राहणं, यालाच नमस्कार म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. हो, इथं नमस्कार याला. आणि त्या चरणाच्या ठिकाणी माझी वृत्ती राहू दे, हे दान मला दे असं महाराज मागत असल्यामुळं आशीर्वाद मागून घेणे झालं. विठ्ठल विठ्ठल. हो, तेथे माझी हरी वृत्ती राहो हे मागणं झालं. मागणं झाल्यामुळं आशीर्वादात्मक मंगलाचरण हे झालं. आणि देवाच्या चरणाच्या ठिकाणी वृत्ती ठेवणं म्हणजे मन ठेवणं हे नमस्कारात्मक मंगलाचरण हे झालं. आता वस्तुनिर्देश रूपी मंगलाचरणाचा विचार करा. परमात्मा कसा आहे? समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, हे सगळं देवाचं वर्णन आहे. परमात्मा समान चरणाचा आहे, परमात्मा समान दृष्टीचा आहे, परमात्मा विटेवर उभा आहे आणि परमात्म्याची ती विटेवर असलेली मूर्ती साजिरी म्हणजे सुंदर आहे. हे त्या देवाच्या स्वरूपाचं वर्णन आहे. या स्वरूपाच्या वर्णनाचा थोडा विचार करायचा आहे. एकदा प्रेमाने भजन करा. विठोबा रखुमाई, रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरिवृत्ती राहो, आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकाराम महाराज या अभंगातून मंगलाचरण करतात. मंगलाचरणात तीन प्रकार असतात असं आपण पाहिलं. मंगलाचरण दुःख जावन सुख प्राप्त व्हावं, अनिष्ट जावन इष्ट प्राप्त व्हावं याच्याकरता करायचं असतं, एवढा विचार आपण केला. तीन प्रकार सांगत असताना पहिलं नमस्कार देवाला करणं, आशीर्वाद मागून घेणं दुसरा प्रकार, आणि देवाच्या स्वरूपाचं वर्णन करणं तिसरा प्रकार मंगलाचरणाचा पाहायला सापडतो. तेथे माझी हरिवृत्ती राहो, इथं देवाच्या चरणाच्या ठिकाणी वृत्ती राहावी अशी मागणी म्हणजे आशीर्वाद मागून घेणं झालं, आणि देवाच्या चरणाजवळ वृत्ती राहणं म्हणजे नमस्कार करणं झालं. आणि समचरण दृष्टी विटेवरी साजिरी हे देवाच्या स्वरूपाचं वर्णन म्हणजे वस्तुनिर्देशरूपी मंगलाचरण झालं असं आपण विचार केला. आता आपल्याला <clears throat> देवाच्या स्वरूपाचं जे तुकाराम महाराजांनी वर्णन केलेलं आहे त्याच्यातल्या एका एका पदाचा थोडा थोडासा विचार करायचा आहे. पहिलं पद काय? समचरण दृष्टी. परमात्मा कसा आहे? समान चरणाचा आणि समान दृष्टीचा. देवाचे चरण समान म्हणजे जोडून ठेवलेले आहेत, आणि देवाचे सगळ्या भक्तावर असलेली दृष्टीसुद्धा समान आहे. काही लोक आपल्याला विचारतात देवाचे चरण समान आहेत मान्य, <clears throat> पण सगळ्यावर देवाची समान दृष्टी असं कसं म्हणतात? एक सुखात आहे, एक दुःखात आहे, एक श्रीमंत आहे, एक भिकारी आहे, एक ज्ञानी आहे, एक अज्ञानी आहे. <clears throat> सगळी विषमता देवाने जर निर्माण करून ठेवलेली असेल तर मग देवाची समान दृष्टी सगळ्यावर आहे असं कसं म्हणता? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, पण याचं उत्तर असं आहे की देवाची दृष्टी सगळ्यावर समानच आहे, पण आपण आपल्या वागण्यानं देवाच्या दृष्टीचा कमी जास्त प्रमाणात लाभ करून घेतो. देवाची दृष्टी बदलत नाही, देवाची दृष्टी सगळ्यावर समान. तुमच्यावर जशी तशीच माझ्यावर, माझ्यावर जशी तशीच यांच्यावर, अशी सगळ्यावर देवाची दृष्टी समान आहे. आपलं आपलं देवाच्या बद्दलचं वर्तन बदलतं <clears throat> म्हणून आपली दृष्टी बदलत जाते, अशा पद्धतीचा विचार आहे बरं का. आपल्याला साधं उदाहरण सांगतो. अग्नीचं उदाहरण घ्या. अग्नीचं, अग्नी हा उष्णता देणार आहे की नाही? अग्नी जवळ गेल्याच्या नंतर गरम वाटतं, बरं वाटतं की नाही? थंडीच्या दिवसामध्ये अग्नीच्या जवळ गेल्यानंतर बरं वाटतं की नाही? अग्नी उष्णता देतो. मला सांगा, अग्नी कोणाला उष्णता देतो आणि कोणाला देत नाही? सांगा बरं, कोणाला उष्णता देतो? <clears throat> देतो, सगळ्यालाच देतो की नाही? मला उष्णता तुम्हालाही देतो, त्यालाही देतो, त्यालाही देतो, त्यालाही, सगळ्याला उष्णता देतो अग्नी. पण एखादा माणूस समजा अग्नीच्या जवळ बसलेला, शेकत बसलेला आहे, बरं वाटायला लागलं, आणि एक माणूस त्याच्यापासून अग्नीपासून 1 किलोमीटर दूरवर उभा राहतो आणि म्हणतो, काय त्या अग्नीची गंमत आहे, त्या जवळच्या माणसालाच उष्णता द्यायला लागला, माझ्याकडे बघत सुद्धा नाही.
असं म्हणलं तर हा जवळ जात नाही, हा याचा मूर्खपणा आहे का अग्नीचा दोष आहे सांगा मला? अग्नीचा दोष नाही. अग्नी सगळ्याला समान उष्णता द्यायला तयार आहे, फक्त आपण अग्नीच्या जवळ जाण्याची गरज आहे. तसं देव सर्वावर समान कृपा करत असतो, समान दृष्टीने सगळ्या जगाला पाहत असतो, फक्त त्याच्या दृष्टीचा लाभ.